प्राध्यापक सुकुमार कांबळे, तुम्हा सगळ्यांचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जागृत करण्याच्यासाठी अखंड प्रयत्न करणारे तुमचे झुंजार राज्याचे अध्यक्ष अजिंक्य चांदणे, व्यासपीठाचे मान्यवर, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात राहिलेले अण्णाभाऊंच्याबद्दल अतीव आस्था असलेले तुम्ही सगळे बंधू भगिनी, आज हा या सर्वांच्या नेतृत्वाखाली तुम्ही एल्गार पुकारला. कशासाठी पुकारला? महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनामध्ये, सांस्कृतिक जीवनामध्ये, साहित्य जीवनामध्ये, समाज जीवनामध्ये ज्यांनी आपल्या कर्तृत्वानं, विचारानं एक इतिहास निर्माण केला, अशा थोर व्यक्तिमत्वाची नोंद ही देश पातळीवर घेतली पाहिजे. आणि त्यासाठीच भारतरत्न या संबंधीची मागणी आज तुम्ही या ठिकाणी करता. अजिंक्यांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे. मला विचारलं सोलापूर की कशासाठी तुम्ही हे मागणी करता? मी सांगितलं, भारतरत्न ही जी पदवी आहे तिची मला उंची वाढवायची, तिची प्रतिष्ठा वाढवायची, ती खऱ्या अर्थानं ऐतिहासिक व्हावी आणि ती व्हावी असं वाटत असेल, शून्यातनं जन्मलेला, उपेक्षित कुटुंबात आलेला आणि विद्वत्ता, साहित्य, कर्तृत्व, संगीत या सगळ्या क्षेत्रामध्ये देशाची उंची दुनियामध्ये वाढवणार अशी जर व्यक्ती असेल तर त्यामुळं त्या भारतरत्नाची उंची ही दुनियामध्ये वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि ती वाढवायची असेल तर अण्णाभाऊ साठेला विसरून तुम्ही याच्यात कधी आयुष्यात पुढे जाणार नाही. आणि म्हणून त्या संबंधीचं सांगली जिल्ह्यातला, त्या काळात सांगली जिल्हा नव्हता, तर सांगली सातारा एक जिल्हा होता. आणि त्या सांगली सातारा जिल्ह्यामध्ये वासेगावसारख्या गावामध्ये, गावाच्या बाहेर निवडणुकाच्या परिसरात एका उपेक्षित कुटुंबामध्ये माझे जन्माला आलं. प्रचंड आनंद लोकांना झाला, कुटुंबातल्या लोकांना झाला. नामकरण झालं तुकारामाचं नाव, नामकरण झालं. बाळ वाढत होतं, तिची वाढ ही कुटुंबियांना सहकाऱ्यांना आनंद देणारी होती. संकट खूप होती, गरिबी होती, पण माऊलीला एक गोष्ट आनंद देत होती की माझ्या बाळाचं अंग वाढतंय. त्या वाढत्या अंगाच्या संबंधीचा आनंद होता. वाढत वाढत शाळेमध्ये जायचा प्रसंग आला. आणि दुसरं असं की ज्या बालकापासून उद्या त्याला साहित्याचा इतिहास निर्माण होणार आहे, त्याचं शालेय शिक्षण 1.5 दिवसाचं होतं, फक्त 1.5 दिवसाचं झालं. दिवस निघून जातात, वर्ष निघून जातात, पोटा पाण्याचा प्रश्न. आणि त्या सगळ्या कालखंडामध्ये पोटाचा प्रश्न निर्माण झाला तर जायचं कुठं? जायला एकच शहर, तिचं नाव मुंबा नदी. ही कष्टकऱ्यांची नदी, घाम गाळणाऱ्यांची नदी. त्यांच्या घामातून लाखो हातांना काम मिळालं, संपत्तीचे डोंगर उभे राहिले, इतिहास निर्माण झाला. त्या मुंबईमध्ये वासेगावपासून वाई या ठिकाणी पदार्पण केलं आणि हळूहळू हळूहळू समाजामध्ये काम करत असताना मुंबईमध्ये त्या काळामध्ये कष्ट करायची जागा कोणती? मुंबईचं बंदर आणि मुंबईचं गिरणगाव. त्या गिरणगावात आज तुम्ही बसले आहात. या गिरणगावामध्ये त्या काळामध्ये सगळ्या बाजूला कापडाच्या गिरण्या. सकाळी भोंगा वाजला की वस्त्या वस्त्यातून, चाळी चाळीतून, झोपड्या झोपड्यातून हातात शिदोरी घेऊन आमच्या कष्टकरीच्या गिरणीमध्ये जायचा. आणि नंतर 11 तास, 12 तास काम केल्याच्या नंतर भोंग्याने सुट्टी झाली की घरी यायचा. घर म्हणजे काय? चाळ. आणि चाळ म्हणजे काय? एका चाळीच्या एका खोलीमध्ये 10-10 आणि 12-12 कष्टकरी जायचे. जशी गिरणीची शिफ्ट त्यांची, तशी राहण्याची शिफ्ट. आणि त्या शिफ्टमधून जे अनेक दृष्टी असले, कर्तृत्ववान लोक पुढे आले, त्याच्यामध्ये हिमालयाची कर्तृत्वाच्या संबंधीची उंची असलेले एक व्यक्ती समाजाच्या समोर आली आणि तिचं नाव अण्णाभाऊ साठे. तो सगळा कालखंड संघर्षाचा होता. तुमच्यापैकी अनेकांनी काही नावं ऐकली, त्यांना माहिती नाही. मगाशी बोलत असताना सकाफासांचं नाव तुम्ही घेतलं. तुम्हाला सकाफाजी माहिती आहे? कधी ऐकलंय का नाव? एक काळ असा होता, मुंबईचे राजे कोण म्हणलं तर सकाफासाचं नाव यायचं. हे मोठे नेते होते. त्यांच्याशी संघर्ष झाला. काय संघर्ष झाला? त्या काळामध्ये महाराष्ट्र राज्य हे महाराष्ट्र नव्हतं. महाराष्ट्र आणि गुजरात या दोघांचं द्विभाषिक म्हणून राज्य होतं. आणि ते द्विभाषिक राज्य नको आम्हाला, मराठी माणसाचं राज्य आम्हाला हवंय, ही जनभावना लोकांच्या मध्ये होती. मोरारजी देसाई प्रधानमंत्री, मुख्यमंत्री होते आणि संघर्ष सुरू झाला.
त्या संघर्षाला आव्हान घालण्याच्यासाठी मोरारजी आणि त्यांच्या राज्यकर्त्यांनी बंदुकीचा वापर केला. 107 लोकांचे मृत्यू पाडले, हुतात्मे झाले. आज त्यांचं स्मारक आपण हुतात्म्यांचं स्मारक म्हणून आज त्या ठिकाणी करतो. ही जबरदस्ती किंमत या देशाच्या कष्टकऱ्यांनी मराठी राज्य व्हावं यासाठी दिलं होतं. प्रचंड जागृती होती. माझ्यासारखे लोक कॉलेजमध्ये शिकत होते. कधी जाणं येणं आम्ही करायचो. या चळवळीत लोक सहभागी होते. ही जागृती कोणी केली? ही जागृती अनेकांनी केली, पण ही जागृती करण्याच्यासाठी हातात दम घेतला आणि आपल्या आवाजानं, गीतानं संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याचा प्रत्येक माणूस जागा केला. आणि ते जागा करण्याच्या संबंधीची दृष्टी ज्यांनी दाखवली, त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे, अमर शेख यांचं नाव घेतल्याशिवाय तो इतिहास कधी पुरा होणार नाही. आपल्या पहाडी आवाजाने अण्णाभाऊंनी माणूस जागा केला, त्याच्यातलं स्वत्व अभिमान जागा केला, संघर्षाच्या कामासाठी चेतावणी दिली. फार दिल्लीपर्यंत, दिल्लीला मोर्चा काढला आणि दिल्लीच्या मोर्चामध्ये अण्णाभाऊ, अमर शेख, शाही गवाणकर अशी अनेकांची नावं घेतायची. त्यांच्या आवाजानं देशाची राजधानी जागृत झाली. काय हे कसं वादळ? त्यांना सांगण्यात आलं, हे वादळ मराठी अस्मितेची मान्यता केंद्र सरकार जोपर्यंत करत नाही तोपर्यंत थांबणार नाही. कशाची अपेक्षा नाही त्यांना, त्यांचं राज्य पाहिजे. आणि ते राज्य पाहिजे याचा अर्थ कष्टकऱ्याचं राज्य पाहिजे, घाम गाळणाऱ्याचं राज्य.
अण्णाभाऊंच्यासारखं वाटेगावसारख्या परिसरात वारण्याच्या खोऱ्यामध्ये जन्मले ही व्यक्ती, तिची दृष्टी इथपर्यंत सीमित राहिली नाही. विचार स्वीकारला साम्यवादाचा. मॅक्झिम गोर्की नावाचा एक मोठा साम्यवादी नेता होता. अण्णाभाऊंना त्या संबंधीचा आदर्श होता. साम्यवादी विचार प्रभावीपणाने मांडली, त्याची नोंद जगाचा महत्वाचा देश त्या काळामध्ये अमेरिकेच्या चोरीच्या सोव्हिएत रशिया त्या देशाच्या नेतृत्वाने सुद्धा घेतली आणि त्या देशाच्या नेतृत्वाने सोव्हिएत रशियाच्या बाहेर हा विचार मांडण्याच्यासाठी मोलाची कामगिरी करणारे जे महान पुरुष आहेत त्याची नोंद घेतली आणि त्या महान पुरुषांच्या मालिकेमध्ये अण्णाभाऊंचं नाव आलं. रशियाने तर निमंत्रण दिलं, अण्णाभाऊ हा आमचा वारण्याच्या खोऱ्याचा सुपुत्र मॉस्कोमध्ये गेला. मॉस्कोमध्ये जाऊन जे काही त्यांचं लिखाण होतं ते रशियन भाषेत आलं, पोलंडच्या भाषेमध्ये आलं, जगाच्या 16-17 भाषेमध्ये त्यांचं लिखाण त्या ठिकाणी केलं. अण्णाभाऊ एकेकाळी वाटेगाव म्हणून ओळखले जायचे. जगातल्या कष्टकऱ्यांच्या देशामध्ये विचारधारेचा पुरस्कार करणाऱ्या घटकांच्यामध्ये अण्णाभाऊंचं नाव त्या ठिकाणी केलं. भारताचा हा प्रश्न आहे, पण त्याही पेक्षा मोठा भारताची प्रतिष्ठा दुनियेमध्ये वाढवण्याचं काम कुणी केलं या मालिकेमध्ये आपल्याला जर पूर्तता करायची असेल तर अण्णाभाऊंचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. पण हे झालं ते त्यांच्या कर्तृत्वानं झालं. अनेक कथा लिहिल्या, कादंबऱ्या लिहिल्या, गीतं लिहिली, माणसं जागृत केली. त्यांच्या लेखणीमध्ये एक जबरदस्त शक्ती होती आणि त्या शक्तीच्या माध्यमातून हे काम केले. फकीरा ज्याला मराठी साहित्य समजतं, साहित्य वाचन ज्यांनी केलं, फकीरा याची आठवण त्याला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अशी एक मोलाची कामगिरी करणारा हा कष्टकऱ्यांचा नेता, घाम घालणाऱ्यांचा नेता, घामाला प्रतिष्ठा देणारा हा नेता आज या महाराष्ट्रामध्ये पहिला झाला. महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला त्याचा अभिमान आहे आणि देशाची मराठी भाषेची, साहित्याची, कलेची, संस्कृतीची उंची ज्यांनी वाढवली अशा व्यक्तीला भारत सन्मानित केलंच पाहिजे ही भूमिका आपल्याला घ्यावी लागणार. राज्य दुसऱ्यांचं आहे, सांगता येत नाही. भाजपवाल्यांना कष्टकऱ्यांच्याबद्दल, उपेक्षित घटकांच्या संबंधीची किती आस्था ही मी काही सांगायची गरज नाही. पण जर आपण एकत्र झालो, अण्णाभाऊंचा विचार पुढे घेतला, त्या विचारानं पुढे जायचा निकाल घेतला, तर माझी खात्री आहे की महाराष्ट्राचं आणि देशाचं चित्र बदलवण्याची ताकद अण्णाभाऊच्या विचारानं जाणाऱ्या या राज्याच्या तुझ्या माझ्यासारख्या लाखो तरुणांच्या सामुदायिक शक्तीतून हा इतिहास आपण निर्माण करू शकतो आणि त्याची तयारी करायची या भावनेनं आज हा एल्गार तुम्ही लोकांनी सुरू केला. हा तुमच्या पुरता सीमित नाही, समज महाराष्ट्र त्याच्या मागे उभं करण्याची काळजी, खबरदारी आपण सगळेजण मिळू. अधिक बोलायचं काही कारण नाही. त्याचं एक एक गीत एक प्रकारचा आनंद आहे. माझी महिला काय सांगायचं, मगाशी मी अधिक त्यांना सांगितलं की जीवाची काळजी झाली तुमच्या, त्यांना आनंद वाटला. पण मला आणखीन एक प्रश्न विचारायचा, तुमची महिला कुठे आहे? गावाकडे. मग अण्णाभाऊंना तेव्हा कळलं माझ्या विचाराचं एक पाय तसे दुखलं होतं. असं त्या चर्चेचा भाग सोडून द्या. हा जो एल्गार तुम्ही पकडलाय, मी तुम्हाला एवढंच सांगतो, हा निकाल केंद्र सरकारच्या हातात आहे, राष्ट्रपतीच्या आहे, प्रधानमंत्र्यांच्या आहे.
आताचा आपला हा महिना दीड महिना दुसऱ्या कामात लागला, ते काम संपलं. आपण इथे सरकार बदलू, एकत्र बसून मी तुमच्यावर सांगता आहे, तुम्हाला सगळ्यांना घेऊन तुम्ही मी जाऊन दिल्लीला तिथं कोण राज्यकर्ते असतील त्यांच्या नजरेमध्ये अण्णाभाऊ साठे कोण आहे, त्यांचं योगदान काय आहे, त्यांच्या योगदानामुळे त्यांच्या कष्टामुळे आज या फळाची प्रतिष्ठा कशी वाढली हे त्यांना आपण सांगू. आणि भीक म्हणून नाही, अधिकार म्हणून, कर्तृत्व म्हणून या ठिकाणी अण्णाभाऊचा सन्मान केलंच पाहिजे. आणि केलं नाही तर लोकशाहीच्या माध्यमाची जेवढी आयुध आहेत त्याचा आधार घेऊन एक नवीन विचार हा निर्माण करण्याचा निर्धार आज या सभागृहामध्ये आपण मिळून करू. मी तुमच्या खांद्याला खांदा लावून अखंडपणाने तुमच्या बरोबर एवढंच.